मराठी अभियंता अशी उच्चशिक्षित ओळख असलेले दत्तात्रय पाडेकर यांची डिजिटलमधून तब्बल 6.75 कोटी 86 लाख रुपयांची झालेली फसवणूक ही आता कोल्हापुरातील नव्हे तर सर्वच पोलीस दलासमोरील एक मोठं आव्हान ठरलं आहे. गेल्या आठवड्यात निवृत्त प्राध्यापकाची अशीच प्रकारे झालेली 2.5 कोटीची फसवणूक, त्यापूर्वी 200 कामगार असणाऱ्या दुधाणे उद्योग समूहाच्या प्रमुखांचीही कोट्यवधी रुपयांची झालेली डिजिटल फसवणूक ही सर्व आता पोलिसांसमोर मोठी आव्हानं ठरत आहेत. पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया या दहशतवादी संघटनेशी संबंधित लोकांशी तुमचे संबंध आहेत, त्यांना आर्थिक सहाय्य करीत असल्यानं देशद्रोहाच्या गुन्ह्यात कोणत्याही क्षणी अटकेची कारवाई होईल अशी धमकी देऊन सायबर भामट्यांनी तातासाहेब मोहिते कॉलनीतील 75 वर्षीय निवृत्त अभियंता दत्तात्रय गोविंद पाडेकर यांच्याकडून 7,86,21,696 रुपये उकळले. 26 मे ते 23 जून 2025 या काळात घडलेला हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दत्तात्रय पाडेकर यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीची फिर्याद दाखल केली आहे. या भामट्यांनी मुंबई पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी विश्वास नांगरे पाटील, कुलाबा मुंबई पोलीस ठाण्यासह ED आणि सेबीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा हुबेहूब आवाज काढून गंडा घातल्याचं निष्पन्न झालं आहे. पाडेकर हे जामनगर गुजरात येथील रिलायन्स इंडस्ट्रीज इथं असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट म्हणून 14 वर्ष कार्यरत होते. 2012मध्ये ते निवृत्त झाले होते. अलीकडंच दत्तात्रय पाडेकर यांची डिजिटलद्वारे 7 कोटी 86 लाखाला फसवणूक झाली आहे. या सर्व घडामोडीमध्ये पोलिसांची यंत्रणा ही अगदी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसारखी असून डिजिटल फसवणूक करणारे हे मास्टर डिग्रीच्या शिक्षणानं अत्यंत अद्ययावतपणे कार्यरत असल्याचं चित्र दिसून येत आहे. मोबाईल घेतल्यानंतर डिजिटल फसवणूक टाळण्यासाठी सूचना केल्या जातात. त्या ठिकाणी 4 आकडी टोल फ्री नंबर दिला जातो, तसंच वेबसाईट संकेतस्थळ दिलं जातं. मात्र 4 आकडी फोन नंबर हा एक तासभर लागत नाही आणि वेबसाईटसुद्धा वायफाय फास्ट कनेक्शन असल्याशिवाय किंवा किमान 15 ते 20 मिनिटं ते पाऊण तास प्रतीक्षा केल्याशिवाय ओपन होत नाही, अशी सध्याची स्थिती आहे. विशेषतः राष्ट्रीय बँकातून संबंधित फसवणूक होणाऱ्यांची इत्यंभूत माहिती ही गुन्हेगारांकडे कशी पोहोचते हे यामधील मोठं गूढ आहे. त्याचबरोबर संबंधित फसवणूक होणाऱ्या खातेदाराची कोणतीही जबाबदारी बँका घेत नाहीत किंवा त्याला कोणत्याही प्रकारची फसवणूक झालेल्या संदर्भात कुठेही तक्रार करावी या संदर्भात साधे मार्गदर्शनही करत नाहीत. हे अत्यंत शोकांतिक आहे.
वास्तविक फसवणूक झालेले आपल्या बँक खातेदाराची डिजिटल तक्रार नोंदवण्याची यंत्रणा उभी करावी अशी जिल्हाधिकाऱ्यांचे आणि वरिष्ठ कार्यालयाचे स्पष्ट आदेश असतानाही त्याकडं सोयीस्करपणे डोळेझाक केल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात विविध कायदेतज्ज्ञ, IT तज्ज्ञांची TV लिस्टच्या माध्यमातून संपर्क केला असता त्यांनी अशा प्रकारे कॉल आल्यानंतर मी स्वतःहून नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन हजर होतो असं स्पष्टपणे सांगितल्यानंतर या संदर्भात फसवणूक थांबू शकते. मात्र कुटुंबियांची इत्यंभूत घेतलेली माहिती आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान आधारे त्यांच्यावर केला जाणारा मानसशास्त्रीय दबाव यामुळं ही फसवणूक होत असल्याचं दिसून येत आहे. आधार कार्ड लिंक असणाऱ्या बँक खात्याची माहिती राष्ट्रीय बँकातून परस्पररित्या कशी काय त्यांच्याकडून पोहोचते हे मोठं गौडबंगाल आहे. गारगोटी परिसरात गेल्या आठवड्यात 5 लाख रुपये घर बांधणीसाठी कर्ज मंजूर झाले असताना तिसऱ्या दिवशी त्याच्या खात्यातून तशाच प्रकारे OTP मागून 1.25 लाख रुपयांची फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. संबंधिताला 5 लाख रुपये खात्यात जमा झाले ही माहिती कशी मिळाली हे शोधणं आता पोलिसांसमोरील आव्हान आहे. या सर्व कोट्यावधीची फसवणूक पाहता आता पोलीस दल सहजपणे यातून कसं मार्ग काढणार आणि फसणाऱ्यांना कशा प्रकारे दिलासा मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.